नमस्कार सगळ्यांना, दुपारचे जेवण या चॅनलमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करते. आज दुपारच्या जेवणामध्ये मी पावट्याची रस्सा भाजी, आमच्या इकडे याला मेरुलंसुद्धा म्हणतात, वांग्याचे काप, चपाती भात बनवलेला आहे. रस्सा भाजी मुद्दाम बनवलेली आहे, म्हणजे भातासोबत आणि चपातीसोबत सुद्धा होईल म्हणून. चला तर बघूया रेसिपी. मी माझ्या माहेरी गेले होते तेव्हा माझ्या आईकडून हे आणलेले आहेत शेंगा पावट्याच्या. ह्या अशा आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत देठापासून आणि सगळे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जर जून असतील तर आपण दाणे काढून घ्यायचे आहेत आणि जर कवळ्या शेंगा असतील तर तुम्ही मोडून घेऊ शकता. छान चव लागते ह्या पावट्यांची. पावटा भात महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे, तुम्ही सगळ्यांनी रेसिपी बघितली असतीलच. सगळ्या शेंगा काढून मी छान दाणे काढून घेतलेले आहेत आणि ज्या शेंगा कवळ्या आहेत त्या मी अशा मोडून घेतलेल्या आहेत. असे नार काढून स्वच्छ छान मोडून घ्या. एवढ्या शेंगांचे एवढे दाणे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान रसरशीत दाणे आहेत. त्याच्यानंतर मी कुकरला शिजवून घेतलेलं आहे थोडंसं मीठ घालून. तुम्ही साईडलासुद्धा शिजवून घेऊ शकता किंवा थोडंसं पाणी उकळून काढू शकता, थोडं उग्र असतील तर. ह्या कवळ्या होत्या म्हणून मी काढून घेतलेल्या नाही आहेत. एक शिट्टीमध्ये छान शिजलेले आहेत. त्याच्यानंतर एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये छान भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान भाजून घ्या. टोमॅटो आंबट वापरा, म्हणजे छान चव लागते आंबट. खूप सोपी रेसिपी आहे ही. ह्याच्यामध्ये काही जास्ती मसाले मी घातलेले नाही आहेत. मीठ, गाठी मसाला, थोडीशी हळद आणि रेड चिली पावडर मी थोडीशी घालायला विसरलेली आहे. ती थोडीशी घाला म्हणजे कलर पण छान येतो. तेलामध्येच तुम्ही छान भाजून घेतले की चरका बसत नाही. मी नंतर थोडीशी घातलेली आहे कारण कलर खूप डाऊन होता मला, म्हणून मी नंतर घालून घेतलेली आहे. थोडीशीच घातलेली आहे रेड चिली पावडर मी. त्याच्यामध्ये जेवढं पाणी आहे तेवढं मी सगळं घातलेलं आहे कारण मला रस्सा जास्त बनवायचा होता म्हणून. त्यानंतर छान तिखट मीठ उकळून घ्या. मी नंतर रेड चिली पावडर घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कूट घालून भाजी केल्यास छान लागते. तुम्ही बघू शकता थोडासा कलर छान दिसत आहे आता. त्याच्यानंतर कूट घालून मी घेतलेला आहे. कूट तुम्ही सर्वात शेवटी घाला, स्टार्टिंगला घातलं की ते चव बिघडते. जेव्हा आपलं तिखट मीठ छान उसळून येतं आहे त्याच्यानंतर थोडंसं कूट आणि कोथिंबीर घालून एक 5 मिनटंच तुम्ही शिजवून गॅस बंद करा, म्हणजे चव बिघडत नाही. आपली रस्सा भाजी तर रेडी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा छान छान सोप्या सोप्या मी रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. See you in the next video. Have a nice day. Bye bye.